दोघींनी आशीर्वाद घ्या. काय हो अण्णा, काय म्हणायचं?
वाकवाला बोजा.
सौभाग्यवती भव. हा? आई तोंड करा की इकडं. हो, आई तोंड करा इकडं.
इकडं बघा रे,
हा?
इकडं बघा इकडं.
डोकी टाकायला पाहिजे तुम्ही. हात पण नाही लावलाय पायांना. काय बाई नाटकं करतात, पाय पडायला. Happy birthday to you. Happy birthday dear Tata. Happy birthday dear Anna. Happy birthday.
वाडा वाडा.
आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं.
जय महाराष्ट्र चांगला काढा.
आज आहे 1 जून आणि माझ्या सासरेबुवांचा आणि दिरांचा दोघांचाही आज birthday आहे. दोघा दोघांचा birthday.
चुलता पुतण्याचा birthday.
बापले हो अण्णा, एक मिनिट. birthday दोघांचे असले तरी एकच मोठा केक आणलेला आहे, कारण एकीतच सगळं काही आहे. तर एकच केक आता अण्णा आणि तात्या दोघे कट करणार आहेत. दोघांनीही एकमेकांना बुके देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि इथे माझ्या लेकाने सुद्धा त्याच्या काकांना बुके दिलेला आहे.
इकडं आण, इकडं आण, इकडं.
हे नुसतं साखर झालं ओवाळले.
ताई, ओवळा. ओ मोठ्या ताई, या.
इकडे बघा.
दोघे तुम्ही या की आता. तुम्ही या, तुम्ही या, मुली आहेत आपल्या.
Video video video
उभं राहू.
नाही नाही, हो व्हिडिओ
video shooting video.
नाही, बसा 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 बसा.
शूटिंग घेतात.
हां.
आणि सगळ्यात आधी आई सगळ्यात मोठ्या आहेत, त्यांनी औक्षण केलंय दोघांचं.
तुम्हाला दाखवती. दाखवते. तुम्हाला कळत पाहिजे ना.
हो इथं एक में दो काम.
साखर द्या.
साखर द्या म्हणतात.
साखर म्हणून तोंडात, साखर म्हणून तांदूळ तांदूळ ठेवायचा हातावर.
ओ उठा की. ओ अहो, पाया पडल्या आता आई. झाला यांचा व्हिडिओ.
हा.
गरम झालं, गरम झाले.
पदर हलाय नको म्हणून.
सगळं तोंड इकडं.
जमलं.
ए, ये सुजा.
रुपयाने ओवळते, रुपयासारखे राहा, नाण्यासारखे खणखणीत. काय?
मी 2 रुपये झाले राव.
नाण्यासारखे खणखणीत राहा.
पाच चढवाले.
हात चढवलाय.
नाही, एक तास घेतलाय.
10चा घ्यायला बघा.
ठोकळा.
ठोकळा.
तुम्ही खणखणीत नाही दिला ना काय?
धरा.
चालू द्या. एकच चक्कर मारायची.
हा? एकच कशाला? धर तुझ्या आता.
माझ्या बर्थडेला पण ह्याने हाच टी शर्ट वापरला.
प्रत्येकाने ओवाळताना तिकडे बघा.
हॅपी बर्थडे दोघांना.
अरे मला बघायला सांगितलं नाही तुम्ही.
Thank you.
का हो?
जरा जोरात असं करा, जोरात.
तुमचं नसतं तुमचं एवढं रुपयाचं नाणं, 2 रुपयाचं
हा मग
नॅचरल नॅचरल.
नाणं. हा,
ठीक आहे सकाळी.
अगं केक खायला देता का नाही?
थोडी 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 थोडी.
साखरेवरच चाललंय.
थांब की खाऊ दे, साखर वाटी संपू दे.
ये कोमल.
झाले का सगळ्या 7 जणी झाले का?
सहा झालो ना?
5 जणी
कोमल ही बरोबर होती ना?
हे काय?
नाही चालली नाही कविता. किती झालो आपण? सहा ना?
ते पिल्लाने पण घ्यायचे.
दीदी तू ओळख.
हो.
माझ्यासारखं.
नुसतं वावळायचं फक्त, साखर द्यायची आणि साखर द्यायची खायला.
आली का अण्णा कविता?
नाही.
नाही तर तिकडे जायचं ना.
अण्णा, कविता आली?
नाही अजून.
नाही नाही.
म्हणलं ओवळेपर्यंत ये की.
वाढदिवस हार्दिक शुभेच्छा असं म्हणा.
होय, मागून शुभेच्छा.
ए या सगळ्यांनी जरा माग.
आता हॅपी बर्थडे म्हणणार आहे सगळे.
ए आपण या सगळ्यांनी जरा माग हॅपी बर्थडे म्हणायला.
हॅपी बर्थडे दोघांना पण. काय रे,
ये पिल्लाने या.
गरम होत आहे ना लय?
नुसतं ओवाळा.
नुसतं ऑप्शन कर बाळा.
बापड्या.
हे इकडे.
बाबा आजोबांना
मग तिला सांगितलंय ना.
तात्यांना नाही दे, थोडीशीच दे साखर.
आज थोडं. बाबा.
लय गरम व्हायला लागलं. दे, नमस्कार कर दोघांना, नमस्कार कर.
दे बाळा तो.
बाई माझा नमस्कार राहिला बरं का.
बापरे, पण दररोज पाय पडते ना आज का पाय पडत?
व्हिडिओ व्हिडिओ काय होता आई? नमस्काराचा व्हिडिओ पाहिजे होता.
मी पडू होय.
या का सगळ्या जाग्या झाल्या, आमच्या मोठ्या जाग्या झाल्या.
ए गणेश बाळा.
हा पाय पडताना दिसले का?
आता तुम्ही पण इकडून पडा ना, दोघींचा आला असता ना.
हा घ्या ना हो दोघींच.
काय नाही.
होय. काय म्हणते घेऊ का? ओ दा ताई, दोघींनी पाया पडा, फोटो घेऊ आपण. हा आई तुम्ही तात्यांच्या पडा, ताई तुम्ही अण्णांच्या पडा.
हॅपी बर्थडे. Thank you.
थोडस.
दोन जण.
दे जा. पडतो असं नाही बघायचं. पडतो.
मला किती दे जा.
घ्यावा.
झालं का? आणि नमस्कार कर बाळा. हॅपी बर्थडे करा अण्णांच्या पडा.
सक्सेसफुल भाऊ.
Thank you.
छान जाऊ दे आम्हाला.
करा ऑप्शन दोघांना कर.
साखर दे खायला, गोड कर.
नको नको बस झालं.
साखर अहो किती साखर देत मोकळा चमचा ठेव काय
नुसता मोकळा चमचा ठेवू.
मोकळा कसं आता?
अरे लय झाली जागा.
चार दाणे खा.
साखर संपली त्यातली.
दाटी मोठी.
म्हणून म्हणलं तुला ते.
फटाफटा चमचा ठेवा आता.
सुखी राहा.
इकडून इकडून.
इकडून थांब जरा आणि तशीच.
हा, इकडं बघ, इकडं. अरे.
इकडे बघून.
हा.
दोघींनी आशीर्वाद घ्या. काय हो अण्णा, काय म्हणायचं?
वाकवाला बोजा.
काय भाऊ यो.
सौभाग्यवती भव. हा? आई तोंड करा की इकडं. हो आई, तोंड करा इकडं.
इकडं बघा रे.
हा?
इकडं बघा, इकडं.
डोकी टाकायला पाहिजे तुम्ही. हात पण नाही लावलाय पायांना. काय बाई नाटकं करतात पाय पडायला. Happy birthday to you. Happy birthday dear Tata. Happy birthday dear Anna. Happy birthday.
जरा.
या आईला बरोबर.
वाडा वाडा.
May God bless you.
नाही का?
हातात घ्या ना तात्या.
बस.
हा.
नुसतं धरा.
बस.
नुसतं आ करा.
हा, बस.
झालं का?
अहो भरवा की केक.
हे घे तू, ये. तुम्ही जरा घे.
हो, यांचा घ्या.
हा.
तुम्ही तात्या आईला भरवा.
हा.
आणि आई तुम्ही दोघींनी.
हा मग कर नुसतं.
अहो भरवा की.
खायचं नाही फक्त आकार.
अहो खा, अहो खा ना.
झालं का?
गणेश.
सकट खातील.
हा, जरा.
हा?
अरे गाल.
बरोबर गेलं.
नाही खायचं, नाही खायचा, गावून टाकला.
बरोबर बरोबर का?
बरोबर की.
आता तुम्ही आता.
या इकडे थांबा.
जाऊ तुझा.
तो या दोघींना थांबा, तुम्ही दोघींनी घ्या. लय क्रीमचं नका घेऊ ताई, चारता नाही येणार. हे असं तुम्ही दोघी.
चमचा आणला रेशमा.
हा? हे चमचे आणले.
ते काय आहे की? जरा या हातात.
हे छोटं छोटं घ्या ना, हे असं छोटं.
नका हात नका खसका लागेल.
असं असं तू नका ना.
ओ अहो द्या, पोरं काढताय की.
ए, ती माझी.
तोंड भरवाय का मेरी झालं.
धरा. भाभी.
हात असा वाडा.
धरा, यांना चमचा द्या. झोप झोप झोप.
चारताना हात वाडा.
केक
आई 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 हात असा वाडा.
हा, झालं.
केक देऊ का?
हा तोंडात. हा, असं वाडा खाली जा.
मस्त असा अण्णांचा आणि तात्यांचा birthday celebrate झालेला आहे सपत्नीक. तर आम्ही मस्त फॅमिली फोटोग्राफ काढले बरेच. दोघं दोघांचे birthday आहेत म्हटल्यावर चला काहीतरी स्पेशल हे झालंच पाहिजे ना. तर मस्त अशी सगळ्यांची आवडती बनवलेली आहे मी हॉटेल स्टाईल चिकन बिर्याणी, मस्त स्मोकवाली. तर पहा किती सुंदर दिसते. मस्त असा चिकन बिर्याणीचा बेत ताईंनी वाढावाडी केली. इथं पाहू शकता मस्त ताटं भरलेली आहेत, कोशिंबीर, ग्रेव्ही, कांदा, लिंबू, हां, आणि ताटं सगळ्यांना बाहेर वाढलेलं आहे.
अर्धी ताट बाहेर आहे. अर्ध्याची जास्त.
ही ग्रेव्ही आहे. चला आता सगळे जेवायला बसले.
कशी झाली आहे बिर्याणी? मस्त झाली ना? मीठ बीट काय लागत नाही ना?
पप्पा जेवते, थांब.
छान असा आमच्या तात्यांचा birthday झालेला आहे सेलिब्रेट. मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला. मुलांना तर अगदी मज्जा आली भरपूर अशी. आणि सगळ्यांचं खाऊन पिऊन झालं, मस्त गप्पा टप्प्या रंगल्या होत्या. आणि आज 1 तारीख, बऱ्याच जणांचा आज birthday असतो. तसा ज्यांना ज्यांचे ज्यांचे birthday माहिती नसतात त्यांचा सगळ्यांचा आज birthday असतो. तर मजा आली. आमच्या अण्णांचाही birthday होता, तोही सेलिब्रेट झाला त्यांच्यासोबत, आईंचा आणि जाऊबाईंचाही होता. तर सगळ्यांनी मस्त औक्षण केलं, धमाल आली आणि बिर्याणी, व्हेजवाल्यांसाठी मस्त मिसळपाव. तर असं सगळा आजचा बेत होता, तो तुम्ही पाहिलाच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट थ्रू सांगायला विसरू नका आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.